हे पहा राजकारणामध्ये आम्ही सर्व जे काम करत असतो ते आमच्या जनतेची सेवा करण्यासाठी से काम करत असतो जनतेची सेवा पदाची अविरत चालू ठेवली पाच वर्ष म्हणून इथपर्यंत पोचूच शकलो परंतु संविधानिक पदावर जाऊन जनतेला न्याय देणं सहज शक्य होतं जनतेला न्याय देत असताना आपण ज्या संघटनेत काम करतो त्यांची शक्ती बळवण्यासाठी सुद्धा योगदान देणं हे आमचं कर्तव्य आहे आज तुमच्या सर्वांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील त्या समस्त लोकांचे मी आभार मानते ज्यांची सदैव मला शुभेच्छा असायची की ताई तुम्ही कुठेतरी विधान भवनामध्ये किंवा वरती लोकसभेच्या संसदेमध्ये या त्या सर्वांचे मी आभार मानते त्याचसोबत मी माझ्या पक्षाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अमित भाई शाह जे पी नड्डा आणि आमचे कोर कमिटीचे सर्व मेंबर महाराष्ट्राचे आमचे प्रभारी भूपेंद्र यादव आमचे सहप्रभारी वैष्णवजी आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस आमचे प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळेजी आणि आमच्या सर्व टीमचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी माझं इथे मला विधान परिषदेचा नामनिर्देशन दाखल करायची संधी दिलं आहे तसं मी बघण्याचं काही कारण नाही आणि तसं असेल तरी काय त्याच्यामध्ये अयोग्य नाही कारण जर पार्टीने एखादा निर्णय केला असेल भविष्याचा वेध घेऊन तर त्याच्यामध्ये काही अयोग्य नाही त्याच्यामध्ये योगदानच देण्याचा माझा सदैव प्रयत्न राहील मी जास्त आनंदी आहे इथे माझ्या महाराष्ट्रात

लोकसभा में बहुत अच्छी फाइट देने के बावजूद बहुत कम वोटों से हार आ, मुझे आ, का सामना करना पड़ा मेरे पार्टी के सर्वोच्च नेताओं ने जो ने निर्णय लिया है मैं उनका आभार व्यक्त करती हूँ सर्वप्रथम राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा जी हमारे नेता अमित भाई शाह देश के नई पूरे दुनिया के नेता हमारे प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी जी हमारे राज्य के नेता देवेंद्र जी फडणवीस हमारे प्रदेश के अध्यक्ष बावन जी हमारे प्रभारी सह प्रभारी हमारे कोर टीम के सारे मेंबर मैं सबका बहुत बहुत आभार व्यक्त करती हूँ कि ये अवसर मुझे आप दे रहे हैं नहीं, में करना अच्छा या करना मैं देखिए नेतृत्व करना के बाद की बात है पहले तो मैं अभी संवैधानिक पद पर जा रही हूँ बहुत बड़े एक गैप के बाद तो मुझे मेरे राज्य में काम करने का अवसर मिला इससे मैं ज्यादा आंतरिक खुशी मुझे महसूस हो रही है क्योंकि चुनाव आ रहे हैं और चुनाव में कुछ योगदान संगठन के प्रति मैं दे पाऊंगी थैंक यू राहुल तो नक्कीस फार मोटा